नमस्कार, मी Vijaya Waman. माधव पॅटर्नची गरज पडली, फडणवीसांना विसरभोळापणा नडला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसचं यश भाजपला आणि महाराष्ट्रात फडणवीसांना पचवता आलं नाही. याला प्रमुख कारण सांगता येतं ते म्हणजे मी, मी आणि फक्त मीच याच अजेंड्यावर फडणवीस काम करत होते. आपल्यासोबत फक्त आपल्या मर्जीतील नेते मोठे करायचे हे धोरण फडणवीस पुढे नेत होते. आयारामांनी भरलेला पक्ष आणि त्यात निष्ठावंतांचा जीव गुदमरत होता हे पाहिलं नाही. मात्र तरीही खच्चीकरण केलेल्या Pankaja Munde, विनोद तावडे, सदाभाऊ खोत यांच्यासारखे नेते तग धरून उभे राहिले. आज भाजप पुन्हा एकदा माधव पॅटर्न रन करतंय, मात्र तोपर्यंत बरंच पाणी डोक्याखालून वाहून गेलंय का? नेमकं घडलंय का? अवघ्या चार महिन्यांनी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी तयारी जोरात सुरू केलेली आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीतील विजयामुळे विरोधकांचे मनोबल उंचावले आहे, तर भाजपच्या कमी जागा निवडून आल्यानं पक्ष राजकीय समीकरणं आणि या सगळ्या घडामोडींमध्ये हे गणित कसे बदलायचे यामध्ये पक्ष व्यस्त झाले. त्यामुळे भाजपला सुमारे चार दशके बाजूला ठेवलेल्या माधव फॉर्म्युलाचाही पुन्हा एकदा विचार करावा लागणार आहे. भाजपनं आगामी विधानसभा निवडणुका नजरेसमोर ठेवून पुन्हा एकदा राज्यात माधव फॉर्म्युला अंमलात आणला. काय आहे हा माधव फॉर्म्युला? आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये याचा भाजपला फायदा होईल का? काय सांगतायत नेमकी जातीय समीकरणे? आणि सोशल इंजिनिअरिंगच्या आधारे भाजप दीर्घकाळ राजकारण करत आहे. मात्र दोन हजार चौदा नंतर मराठा समाजावर लक्ष केंद्रित केले, त्यामुळे भाजपचा माधव फॉर्म्युला हा मागे पडला होता. दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत भाजपला याचा जो आहे तो फटका बसणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्याचे दृश्य जे आहे किंवा परिणाम जे आहेत ते पाहायला मिळाले. त्यामुळेच भाजपला आता विधानसभा निवडणुकीच्या चार महिने आधी राज्यात ओबीसी मतांची भर पडावी यासाठी पुन्हा एकदा माधव फॉर्म्युल्याकडे जाणं भाग पडलेलं आहे. विधान परिषद निवडणुकीत भाजपनं Pankaja Munde, त्यासोबतच डॉक्टर परिणय फुके, अमित बोरखे, योगेश टिळेकर आणि सदाभाऊ खोत यांना उमेदवारी दिलेली आहे. यातील तीन उमेदवार हे ओबीसी समाजातील आहे, तर प्रत्येकी एक उमेदवार हा दलित आणि मराठा आहे. भाजप नेत्या Pankaja Munde या ओबीसी वंजारी या समाजातून येतात. ओबीसी समाजामध्ये माळी, धनगर आणि वंजारी हे प्रमुख समाज आहेत. पुण्यातील योगेश टिळेकर हे माळी समाजातील आहेत, तर डॉक्टर परिणय फुके हे देखील ओबीसीतील कुणबी जातीतून येतात. त्यामुळे भाजपनं पुन्हा एकदा महाराष्ट्रात ओबीसी मतांवरती आपलं राजकारण केंद्रित केल्याचं दिसून येत आहे.
अमित बोरखे आणि सदाभाऊ खोत हे दलित आणि मराठा समाजातीलही उमेदवार भाजपनं जे आहेत ते दिलेले आहेत. राज्यात एकतीस टक्क्यांपेक्षा जास्त मराठा तर ओबीसी चाळीस टक्क्यांच्या जवळपास आहे, परंतु ते तीनशे छप्पन्न पोट जातींमध्ये विभागले गेलेले आहेत. या दोन समाजांना आपल्या गोटात आणण्याची रणनीती सध्या भाजप आखताना दिसते. भाजप नेते वसंतराव भागवत यांनी गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, पांडुरंग फुंडकर, महादेव शिवणकर या नेत्यांच्या सहकार्यानं महाराष्ट्रात ओबीसी समाज आणि प्रामुख्यानं माळी, धनगर आणि वंजारी म्हणजेच माधव यांना आपल्या गोटात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले होते. गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्रातील ओबीसींचा प्रमुख चेहरा होते, परंतु दोन हजार चौदा मध्ये त्यांच्या निधनामुळे पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीपासून राज्यात पक्षाचा विस्तार करण्यासाठी भाजप नेतृत्वानं डझनभर मराठा नेत्यांना आपल्या पक्षामध्ये सामील केलं. भाजप नेतृत्वानं ओबीसी नेत्यांना पूर्णपणे बाजूला केलं. ब्राह्मण समाजातून येणारे देवेंद्र फडणवीस भाजपचा मुख्य चेहरा झाले, तर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्याबरोबरच मराठा समाजाला कुणबी जातीचा दर्जा दिल्यानं ओबीसी जातींमध्ये आता नाराजी वाढलेली आहे. त्यामुळे मराठ्यांचेही फडणवीस होऊ शकले नाही आणि कुणबींचेही. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठ्या प्रमाणावरती नुकसान सहन करावं लागलं. ही चूक विधानसभा निवडणुकीत पुन्हा होऊ नये म्हणून पुन्हा एकदा ओबीसी मधील येणाऱ्या जातींना भाजपकडून महत्त्व दिलं जात आहे. त्याचवेळी मराठा आणि दलित समाजाला राजकीय महत्त्व देऊन समतोल साधण्याची रणनीती सुद्धा आखण्यात आलेली आहे. भाजपचं सगळं गणित बिघडलं ते म्हणजे जरांगे यांच्या भूमिकेमुळे. मनोज जरांगेंनी एकवटलेला मराठा समाज आणि त्यामध्ये भाजप हा कसा मराठा आरक्षण द्रोही आहे हे परसेप्शन सेट केलं आणि त्यामुळे मराठा समाज हा भाजपापासून दूर गेला. आता उरला सुरला तो म्हणजे ओबीसी समाज. ओबीसी समाजाने सुद्धा भाजपला का म्हणून स्वीकारावं? त्यांचे नेते असलेल्या पंकजा मुंडेंची वाताहत झाली. संधी असताना सुद्धा त्यांचं राजकीय पुनर्वसन हे दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये झालं नाही. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आता तरी त्यांना राज्यसभा किंवा विधानसभेवर घेतील का अशा चर्चा सुरू होत असतानाच आता त्यांना पुन्हा एकदा विधान परिषदेवर घेतलं जात आहे आणि त्यामुळेच एकंदरीत आता कुठेतरी भाजपला पुन्हा एकदा ओबीसी मतांची गरज पडली आहे आणि म्हणून माधव पॅटर्न रन केला जातोय का आणि याचा फायदा हा निवडणुकीत होईल का? तुम्हाला याबाबत काय वाटतंय? कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त व्हा. देवेंद्र फडणवीस हा जर चेहरा भाजपच्या राज्यस्तरीय नेतृत्वातून जर बाजूला केला आणि त्या जागी जर दुसरा चेहरा जर विनोद तावडे किंवा आणखी एखाद्या नेत्याला संधी दिली गेली तर भाजपची राज्यातील परिस्थिती सुधरेल असं तुम्हाला वाटतंय का? याबाबतही जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.